आता आमच्या आता उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहे आणि त्यासाठी आता आमच्या पक्षाच्या मिटिंगा चालू झालेल्या आहेत. मागच्या चार दिवसापूर्वी आदरणीय आमचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे संपर्क प्रमुख राज्याचे कृषी मंत्री आदरणीय भरणे मामांनी मीटिंग संजय मामाच्या फार्म हाऊसवर घेतली. तिथं जिल्ह्याची काय ठराविक कार्यकर्त्याची बैठक झाली, त्यांनी आम्हाला काय सूचना दिल्या, त्या धर्तीवर आम्ही आता उद्या आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश पाटील यायला लागलेत, त्या धर्तीवर आम्ही उद्या सकाळी मिटिंग लावलेली आहे. जे नगरपालिकेला इच्छुक असतील त्यांनी उद्या यावं, जिल्हा परिषद पंचायत समितीला जे इच्छुक असतील त्यांनी उद्या यावं आणि हे सगळ्या गोष्टी प्रस्ताव घेऊन आम्ही सगळं उद्या आदरणीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब, राज्याचे नेते आणि अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे आम्ही हा प्रस्ताव घेऊन जाणार आणि त्यांच्या काय सूचना असतील त्या पद्धतीनं आम्ही ते सूचनाचा म्हणजे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आमची राहील. आता आमचा विठ्ठल परिवार हा सगळा एकत्र ठेवण्यासाठी आम्ही सगळीकडनं आमचे प्रयत्न जोरात चालू आहेत. त्याच्यामुळं मला यश आहे, कारण आतापर्यंतची भूमिका माझी विठ्ठल परिवाराचा एक सदस्य एक घटक म्हणून एवढीच राहिली की चार पावलं मागं सरतोय. फक्त माझी भूमिका एवढीच राहते की आपण सगळी एकत्र राहावं. कारण तुम्हाला सगळं माहिती आहे की भारत नानाच्या टायमापासून आपण बघितलं, राजूबापू आमदारकीला उभा राहत असल्यापासून बघितलं, कालच्या भगीरथच्या दोन उमेदवारी झाल्या, विठ्ठल कारखाना टायमाला सगळं झालं. ही माझी भूमिका एवढीच राहिली की दोन पावलं पाठीमागं सरून एकत्र राहावं हा प्रयत्न करतोय. आतासुद्धा तोच प्रयत्न आमचा सर्वांचा राहणार आहे आणि त्यासाठी आम्ही आता चांगल्या बैठका चालू आहेत, नक्की त्याला यश येईल अशी माझी खात्री आहे.
आमदार अभिजित
तुमच्या बैठका झाली का सर?
झाली झाली बैठक आता वारंवार चालू आहे. त्या एक बैठक झाली, दोन झाल्या, अजून दोन तीन बैठका होतील.
विठ्ठल परिवार एक
बाहेर आले नाहीत ना, ते आपल्याच तालुक्यातले आहेत आणि त्यांनी व्यवस्थित जसं भारत नाना आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलं तशी त्यांची भूमिका असली तर आमचं काही दुमत नाही, तशी काही अडचण येणार नाही. आम्ही एकत्र ठेवण्याचा प्रयत्न आम्ही जरूर त्या पद्धतीने करणार आहे.
आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये विठ्ठल परिवाराला हार मानावं लागलेली आहे. ही केवळ विठ्ठल परिवार एक संघ राहिला नसल्यामुळं झालेला आहे आणि आपण प्रयत्न करताय, पण ऐनवेळी ऐनवेळी ती दुफळी निर्माण होते.
शंभर टक्के बरोबर आहे, शंभर टक्के तुमचं बरोबर आहे, कारण तसंच आतापर्यंत झालेलं आहे.
यावेळेस तसं काय होण्याची शक्यता आहे?
आता आपण प्रयत्न करतोय, आशावादी राहायचा हाच आपली माणसाची जगण्याची एक शिकवण आहे ना, कायम आशावादी राहायचं आपण. हा पण तसाच प्रयत्न योगायोगाने सगळी एकत्र आली तर बरंच झालं. आणि आमची प्रामाणिक इच्छा आहे, आम्ही कुठलंही पद मागत नाही, पण आम्ही एकत्र राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यातनं दुफळी निर्माण होते, मत मतांतर होतंय, आज थोडं होत असतं, पण ह्यावेळेस मला वाटतं नगरपालिकेला आम्हाला यश येईल एकत्र राहायला.
प्रस्थापित लोकांच्या लोकांनाच तिकीट मिळणार का नवीन तरुण उद्या काही नेतृत्व मिळणार, तुम्ही देणार तुमच्या पक्षातर्फे?
नाही, आता आम्ही काय ठरवलं आहे, आम्ही सगळी एकत्र आल्यानंतर बऱ्यापैकी तरुण कार्यकर्त्याला चांगली संधी द्यायची, तरुणांना संधी, मग नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तरुणांना संधी जास्त देण्यासाठी आम्ही प्रयत्न जरूर त्या पद्धतीने करणार आहे.
समाधान काळे यांनी चंद्रभागा निवडणुकीत पुढाकार घेऊन चांगली भाषणं वगैरे केली होती, सत्ता तुमची मिळाली होती, त्यांना त्याचं काय हे मिळेल काय?
का आता समाधान काळे माझा भाऊ आहे एवढंच आहे ना.
नाही नाही, या निवडणुकीत.
ह्या निवडणुकीमध्ये तेच आम्ही म्हणतोय, उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आता काही सीटा राखीव झाल्या, काही महिला आलेत, असं काय झाले त्याच्यात समाधान काळेंना आता राज्याचं उपाध्यक्ष मिळालं. आपण आता त्या पद्धतीनं आम्ही उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला त्याची मागणी असेल तर त्याचा प्राधान्याने विचार केला जाईल, पण आपण स-, त्यांनी म्हणलं तर पाहिजे.